नमस्कार मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, Ladki bahin योजनेची के वाय सी आपण ऑनलाईन बघत आहोत. तर यामध्ये बऱ्याचशा लोकांचं म्हणणं आहे की ही साईट रात्री बारा ते चार ते पाच वाजेपर्यंत सकाळी चालते, परंतु ही साईट आपण आता दोन दिवसापासून मी लगातार चेक करत आहे, साईट कसल्या पद्धतीने ही चालत नाही. तर यामध्ये आपल्याला के वाय सी करण्यासाठी लगातार आधार नंबर टाकून आणि कॅप्चर कोड टाकून हे करायचं आहे. ओ टी पी पाठवावरती क्लिक करायचं आहे आणि साईटला एरर आला की आपल्याला रिफ्रेश करायचा आहे, परत आधार नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चर कोड टाकून ओ टी पी पाठवावरती क्लिक करायचं आहे. हे बघा, आता आपल्याला दाखवतं की आम्ही भरपूर युजरचा सामना करत आहोत. तर त्यानंतर आपल्याला एकला रिफ्रेश करून घ्यायचा साईटला. साईटला रिफ्रेश केल्याच्या नंतर आधार कार्ड क्रमांक टाकायचा आणि कॅप्चर कोड टाकायचा आहे आपल्याला. कॅप्चर कोड टाकल्यानंतर मी सहमत आहे यावरती क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवावर आपल्याला एकदा क्लिक करायचं आहे.
खूप वेळा प्रयत्न करीत राहावं लागतंय, त्यानंतरच आपली के वाय सी सक्सेसफुल होती. साईटचा काही विषय नाही आहे की रात्री नाही, असे दिवसा नाही चालत, असं काही नाही आहे. साईटवर रात्रंदिवस खूप लोड आहे, म्हणजे खूप युजर आहेत, जास्त ट्रॉफिक झालेली आहे, त्यामुळे के वाय सी साईट ही स्लोच आहे. शासनाने जोपर्यंत यामध्ये बायोमेट्रिक ऑप्शन ॲड होत नाही आहे तोपर्यंत ही साईट व्यवस्थितरित्या चालणारच नाही आहे. आता बघू शकता पुन्हा आपल्यासमोर आलं आहे की आम्ही खूप ट्रॅफिकचा सामना करत आहोत. त्याला परत आपल्याला रिफ्रेश करायचं आहे. रिफ्रेश केल्याच्यानंतर इथं आधार नंबर टाकायचा आहे. मी आधार नंबर कॉपी करून ठेवलेला आहे, कारण प्रत्येक वेळेस आधार कार्ड टाकायला वेळ जातो. आणि कॅप्चर कोड खाली टाकायचा आहे. आधार कार्ड क्रमांक कॉपी करून ठेवल्यामुळे नुसता पेस्ट करायचा आणि परत मी सहमत आहे यावरती क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवायचा आहे. पुन्हा आपल्याला वेळ करायचा आहे, वाट बघायची. असे करून करूनच आपल्याला आपली के वाय सी करणं गरजेचं आहे. हा लाभार्थी आधार क्रमांक टाकल्यानंतर याला ओ टी पी यायला वेळ लागतो, ज्यानंतर आपण पती किंवा वडिलांचे आधार कार्ड टाकतो, तिथून पुढं के वाय सी ही फास्ट होते अवघ्या काही एक ते दोन मिनिटांमध्ये.
आपल्याला वरती लाभार्थी आधार कार्ड असं दिसतंय. आपल्याला वरती लाभार्थी आधार कार्ड कधी कधी आपल्याला त्यावरती पण लक्ष ठेवायचं असतं, कारण आपण ज्यावेळेस हे ओ टी पी पाठवायवरती क्लिक करतो, कधी कधी आपल्या मोबाईलवर ओ टी पी आलेला असतो आणि आपण तो टाकलेला आहे एक दिवसापूर्वी, दोन दिवसापूर्वी, तर ते डायरेक्ट आपल्याला सपोज या आधार कार्डवरती घेऊन जातं, म्हणजे पतीच्या किंवा वडिलांच्या आधार कार्ड नंबर मागवते. तर त्यानंतर कधी कधी आपल्याला तिथं लक्ष ठेवायचं आहे की आता इथं आपण ओ टी पी पाठवायवरती क्लिक केल्यानंतर साईट कधी कधी त्या डॅशबोर्डला जाते. पतीचे किंवा वडिलांचे आधार कार्ड क्रमांक टाका, ते पण लक्षात ठेवायचं आहे. कारण आपण काय करतो कधी कधी, आता हे काय इथं पाहायला आहे, के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी माहिती द्या. म्हणजे ही के वाय सी आपली आता पुढल्या डॅशबोर्डवरती आली, त्यामुळे तिथं आपल्याला त्यांची जात निवडायची. इथं आपल्याला त्यांनी लाभार्थी आधार क्रमांक मागितला आहे. परत ती साईट आपल्याला रिटर्न त्या डॅशबोर्डवरती घेऊन आली आहे. आपण एकदा बॅक जाऊ, आपण त्याला डॅशबोर्ड साईट करून घेत आहोत. परत एकदा आधार नंबर टाकायचा आहे, ओ कॅप्चर कोड टाकायचा आहे. आता मी याचा थोड्यापूर्वी ओ टी पी घेतला होता. आता इथं ही के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी माहिती द्या. आता इथे त्यांचं तिथं नाव आलं आहे.
त्यानंतर इथं तुम त्यांची जात निवडून घ्यायची. आपल्याला एक नंबरचे ऑप्शन विचारलेलं आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवेदन निवृत्तीवेतन घेत नाहीत, त्याला आपण काय करायचं नाही. आणि इथं आपल्याला काय करायचं, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, याला आपल्याला होय करायचं आहे आणि या छोट्याशा बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. लगेचच आपल्यासमोर काही वेळात एक मेसेज येतो, तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीपणे पूर्ण झालेली आहे. तर आपल्याला पुन्हा या साईटला रिफ्रेश करून घ्यायचं. रिफ्रेश केल्याच्या नंतर आपल्याला तोच आधार कार्ड क्रमांक परत इथं टाकायचा आहे, कॅप्चर कोड टाकायचा आहे. हा आधार कार्ड क्रमांक आपण परत का टाकला आहे, कधी कधी साईटवर लोड आहे तर के वाय सी झाली की नाही आपल्याला हे परत चेक करायचं आहे. त्यावरती मी सहमत आहे यावरती क्लिक करायचं आणि ओ टी पी पाठवायची आहे. तर इथं अगोदर दाखवलं आहे, या आधार क्रमांकाची ई के वाय सी पूर्ण पूर्णपणे प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. म्हणजे आपल्याला आता कन्फर्म झालं आहे की आपण या आधार कार्डची के वाय सी सबमिट केलेली आहे. अशाप्रमाणे आपली ही एक के वाय सी कंप्लीट झालेली आहे. आता याला रिफ्रेश करून घ्यायचं, दुसरे आधार कार्डचे आपल्याला के वाय सी करायचे असल्यास नंतर. आता परत आपल्याला इथं दुसरा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. आता काल हा पण मी जो आधार नंबर टाकतोय यांचा मी कालच इथं लाभार्थीचा ओ टी पी सबमिट केला होता. आता बघूया आपल्याला तो ओ टी पी ऑप्शन येतं की नाही. आधार क्रमांक कॉपी करून ठेवायचा, कारण परत परत टाकायला वेळ जात नाही. कॅप्चर कोड टाकला, मी सहमत आहे यावरती क्लिक केलं आहे. ओ टी पी पाठवा यावरती क्लिक करून घ्यायचं. काही वेळातच आपल्यासमोर लोड आहे असं दाखवेल किंवा आपल्याला ओ टी पी येईल किंवा आपण अगोदर ओ टी पी घेतलेला असेल तर लाभार्थी आधार क्रमांक डायरेक्ट आपल्याला पती किंवा पतीच्या आधार कार्ड क्रमांकावर घेऊन जाईल.
इथं आता आपल्याला परत दाखवत आहे की आम्ही आमच्या साईटवर खूप ट्रॉफिक आहे, थोड्या वेळानं पुन्हा प्रयत्न करा. तर आपल्याला काय करायचं, कॅप्चर कोड रिफ्रेश करा. आता इथं कॅप्चर आपल्याला दुसरा आला झिरो सहा सात त्र्याहत्तर तेरा. ओ टी पी पाठवायवरती पुन्हा आपण क्लिक केले. लक्ष असू द्या, के वाय सी झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा तो आधार क्रमांक आपल्याला टाकून कॅप्चर कोड टाकून मी सहमत आहे यावरती क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवायचा आहे. जर तुमची के वाय सी सक्सेसफुल झाली असेल तर ते तिथं दाखवेल. जर कदाचित ट्रॉफिक आपल्या ह्या साईटला लोड असल्यामुळे आता इथं बघू शकता तुमच्यासमोर ओ टी पी आपल्याला त्यांना गेलेला आहे. आता आपण त्यांचा ओ टी पी इथं मागून घेऊया.